सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्याबरोबर आज पेशंट म्हणून आहेत स्वतः डॉक्टर एकनाथ कोंडावळे, सातारा कोरेगाव. दररोज व्हिडिओ बनवतो, दररोज नवीन नवीन व्हरायटीचे पेशंट मिळतात, परंतु हे पेशंट ह्या वर्षातलं अगदी वेगळं. स्वतः डॉक्टर आणि एवढा प्रचंड त्रास होता कमरेच्या मणक्याची गादी सरकल्यामुळे त्यांना काल दुपारी ह्या वेळेस बसता पण येत नव्हतं, चालणं तर लांबच, बसताही येत नव्हतं, झोपूनच जेवण, झोपूनच खाणे, बरोबर सर, उभंही राहता येत नव्हतं.
असं असं उभं पण राहता येत नव्हतं.
आत्ताच ऑपरेशन झालं त्यांचं आणि तुमच्यासमोर आणले, कोणाचाही आधार न घेता. आणि आपलं जे विनायक हॉस्पिटल आहे ते महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जाते आणि पेशंट वेदनामुक्त एक तासात चालतो. हे फक्त महाराष्ट्रात, भारतात, जगात विनायकमध्येच घडतं. तुम्ही बाहेर कुठेही दाखवा, आपण पैज आहोत त्याच्यामध्ये. कारण ऑपरेशन भरपूर डॉक्टर करतात, पण रिझल्ट आमच्यासारखे तुम्हाला बाहेर बघायला मिळणार नाहीत. आपला पेशंट ज्या दिवशी ऑपरेशन झालं त्या दिवशी गाडी चालवतो, जिना चढउतार करतो, मोटरसायकल चालवणार, चारचाकी चालवणार, सगळं काही त्या दिवशीच करणार. असा रिझल्ट तुम्हाला बाहेर बघायला मिळणार नाही. आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे, तो इतरांसारखा चांगला चालला पाहिजे. ऑपरेशन कुठं करायचं बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर ऑपरेशन करताना अशा ठिकाणी ऑपरेशन करा की जिथं एक तासात चालवलं जातं, परत त्या ठिकाणी ऑपरेशन करायची वेळ येणार नाही. डॉक्टरांची डिग्री ही M B B S, M S, M C H आहे, मणक्यातली सगळ्यात मोठी डिग्री. जशी गुप्ते सरांची डिग्री आहे अशी डिग्रीचे डॉक्टर पाहिजेत. फक्त डिग्री असून चालत नाही, तर त्या डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे. तुम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. त्यांनी आतापर्यंत किती केसेस केल्या याची माहिती पाहिजे. तुम्ही जर म्हणलं की मला माझ्या वयाचे पन्नास पेशंट दाखवा, तर आम्ही पाचशेची लिस्ट तुमच्यासमोर टाकली पाहिजे. त्या कुठल्याही पेशंटला तुम्ही फोन करू शकता, समक्ष जाऊन भेटू शकता, चौकशी करू शकता. पण अजूनही दोन हजार पंचवीस साल चालू झालं, लोकांना माहीत नाही ऑपरेशन कधी केलं पाहिजे. तो ऑपरेशन करताना पॅरालिसिस व्हायच्या अगोदर ऑपरेशनला आलं पाहिजे, हातापायची ताकद जाण्या अगोदर आलं पाहिजे, लगेच संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर आलं पाहिजे. तर आपल्याकडे दोन प्रकारमध्ये विभागले जातात पेशंट, एक बिगर ऑपरेशनचा, एक ऑपरेशनचा. ज्यांची गादी सरकलेली नाही पण त्रास होतोय, वेदना होतात, त्याला आपण मॅक्स थेरपी रोबोटद्वारे बरं करतो. आणि दुसरा पेशंट ज्याची गादी सरकली, मणक्याला इजा आहे, पायाला वेदना आहेत, हाताला वेदना आहेत, मुंग्या आहेत, पाय जड पडतात, त्या लोकांना आपण ऑपरेशनद्वारे बरं करतो. त्यांच्यासाठी पण आपल्याकडे रोबोट आहे. ऑपरेशनचा रोबोट वेगळा आहे आपल्याकडं, थेरपीचा रोबोट वेगळा आहे. अचूक निदान होतं, अचूक उपचार होतो आणि पेशंट शंभर टक्के बरा होतो.
आता भरपूर पेशंट आपण बरे करतो, पण काही लोकांना त्यातलं ज्ञान नसतं की मणक्याची रचना कशी असते. आता मणका बघा चार विभागामध्ये विभागला जातो. मानेचे सात मणके, पाठीचे बारा, कमरेचे पाच आणि खाली माकडार. ह्याच्यामध्ये कमरेचा, मानेचा किंवा पाठीचा मणक्याचा त्रास अशा लोकांना होतो की ज्यांची जास्त कष्टाची कामं आहेत, जड कामं आहेत, वजेची कामं आहेत, प्रवास आहे, अशा लोकांनाच मणक्याचा त्रास होणार. तर आता आपल्याकडं समोर जे पेशंट आहेत उभे, स्वतः डॉक्टर आहेत, त्यांना काल बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. सकाळी ऑपरेशनला नेताना सुद्धा आम्ही ट्रॉलीवरती नेलं. ते स्वतः त्यांचं मनोगत सांगतील.
नमस्कार, मी एकनाथ कोंडावळे, पेशानं मी डॉक्टर आहे आणि मी माझी हिस्ट्री सांगतो. मी एक तारखेला मला अचानक पेशंट बघता बघता खुब्यात चमकलं आणि त्यानंतर साडेबारा एक वाजेपर्यंत एवढ्या पेन झाली की मला उभंही राहता येईना, बसता येईना. कसा तरी घरी गेलो, तिथून मिसेसला घेऊन सातारला गेलो. आता मी डॉक्टर असल्यामुळे माझे डॉक्टर फ्रेंड भरपूर आहेत, त्यांनी एम आर आय पॅचचे आणि एक्सरे वगैरे फुकट काढले आणि तीन दिवस मी तिथं हॉस्पिटलला ॲडमिट होतो. तीन तीन डॉक्टर माझ्या शेजारी बसून, कारण फ्रेंड सर्कल असल्यामुळं. पण ते म्हणले आता तर मला ऑपरेशनचं काय वाटत नाही, औषधावर बघू. पण डॉक्टर असल्यामुळं मला कंटिन्यू म्हणजे हालचाल किंवा पेन असल्यामुळं मला काही सहनच होईना झालं. दीपक पाठक म्हणून आम्ही त्याला बिग बी म्हणतो किंवा आपल्या हे साध्या भाषेत आमचे अमिताभ बच्चन. आमच्या ग्रुप, आमच्या अठरा जणांचा जो ग्रुप मोठा आहे त्यात ते हुशार, स्मार्ट आणि खूप हे अनुभव आहेत. तसे तर ते सगळे माझ्यापेक्षा वयानं लहान आहेत, पण काही काही गोष्टीला वयानं लहान असेल त्याला अनुभव घ्यायला काय हरकत नाही. त्यांनी मला फोन केला, डॉक्टर तू इथं थांबू नको, माझं ऐक, पैशाचा विचार करू नको, पैसा आम्ही सगळे तुला कॉन्ट्रीब्युशन काढून पैसे देतो, पण थांबू नको, पैसा निश्चितच की इतरापेक्षा जास्त जाईल. मला त्याने एक साधं उदाहरण सांगितलं. डॉक्टर, गावात कपडे विकायला येतात लोक, अशी तुम्हाला तीस रुपयाची साडी पण भेटते, सेम अक्षी ब्रँडेड कंपनीतली असल्यासारखी, आणि मॉलमध्ये गेला तर तो तुम्हाला तीन तीन हजाराला पण ती मिळत नाही. पण त्याचा अनुभव घेतला तुमच्या लक्षात, तीस रुपये साडी पहिल्या धुण्याला विरघळून जाते, मॉलमधली साडी जाते का? पैसे जाऊ दे, पैशाची काळजी करू नको, आम्ही आहे. त्यांनी मला रातोरात म्हणजे तिथून कृष्णामधून काही करून तू डिस्चार्ज घे, अगदीच वाटलं तुला काही अकवर्ड वाटत असेल तर माझी गाडी माझी गाडी घेतो का तुझी गाडी घे, मी तुझ्याबरोबर येतो. तर मी म्हणलं आता मी जागावरून हलणार नाही, मुलगा माझा थोडा शेतकरी आहे, शाय आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, लाजाळू आहे.
लाजवाळ.
म्हणलं तू चल, तू एका पायावरती उभा झाला आणि आम्ही आलो इथं. इथं आल्यानंतर इथला जो माहोल बघितला, खूप म्हणजे मदत करणारे लोक आहेत. आले सर, म्हणजे आता काही गोष्टी सांगणं पण आले की बाबा चहा कॉफी देणं किंवा प्रेमानं बोलणं, थोडी थोडी कुणालाही काय बोललं तर ते लगेच उत्तर व्यवस्थित देणार. कारण आपण जनरली ऐकलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, हां जा तिकडे बघा, मला माहीत नाही, जा तिकडे बघा, कारण मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे तो मला अनुभव आहे. पण इथं तसंच काहीच झालेलं नाही. आणि पटकन निर्णय घेऊन रातोरात काल साडे जवळजवळ साडे अकरा बारापर्यंत सगळ्या माझ्या तपासण्या झाल्या आणि आज सकाळी ऑपरेशन केलं.
मला अशी इच्छा होती की सरांनी पण माझ्या शेजारी उभा काढला, फोटो काढला असता तर बरं झालं असतं, पण माझं बॅड लक आहे.
सरांनी काढू काढू काढू
आणि आता चाललोय, पायऱ्या चालून आलोय, चालतोय, राऊंड मारतोय. सर तर म्हणले संध्याकाळी तुम्हाला स्कूटरवरती फिरवू.
सरांनी जसं सांगितलं साडीचं उदाहरण, तीस रुपयात पण येते, तीन हजारात पण येते. आपल्याकडं काम क्वालिटीचं असतं, आपल्याकडे तात्पुरते विलाज होत नाहीत. जर समजा स्लॅब गळतोय, घर गळतोय, तर आम्ही कलर देत बसणार नाही, वॉटरप्रूफिंगच करणार, रिझल्ट शंभर टक्के देणार. काही ठिकाणी डॉक्टर लोक ट्रायल घेत बसतात, पेशंटची फसवणूक होते, पैसे वायाला जातात, वेळ जातो आणि त्रास नाक होतो. त्याच्यापासून सावध राहा, वेळेत उपचार घ्या आणि शंभर टक्के बरे व्हा. सरांना बरं आमच्या हॉस्पिटलला आले, बरे झाले, पण आम्ही म्हणणार ना आम्ही बरं केलं, बरे करणारा तो विनायक आहे, परमेश्वरांनी बरं केलं, डॉक्टर एक माध्यम आहे. परंतु त्यांचा बरं करण्यामध्ये जेवढा आमचा सिंहाचा वाटा आहे तेवढाच सिंहाचा वाटा डॉक्टर दीपक पाठक सातारा यांचा आहे. हे सरांचे मित्र आहेत, पण त्यांचे आणि गुप्ते सरांचे जुने वीस पंचवीस वर्षापासूनचे जे काही संबंध आहेत त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं डोळे झाकून गाडीत बसा, पुण्याला जाऊ, सरांच्याकडे मी येतो स्वतः, तुम्हाला बरं करायचं काम माझं. ते काल स्वतः आले, कालचा पूर्ण दिवस त्यांनी वेळ दिला आणि सर काल उभं राहता येत नव्हतं, आज तुमच्यासमोर एवढा वेळ उभे आहेत, चालले. मग अशी त्यांनी चालून दाखवलं, पळून दाखवलं, ते आता तुम्हाला चालून दाखवतील. सर चालून दाखवा मला, या. मागाशी जसं जम्पिंग केलं तसं जागेवर जम्पिंग पण करून दाखवा मला. काल चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं, जेवता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, झोपून जेवण केलं आणि आज तुमच्यासमोर उभे आहेत. असंच सरांसारखं आनंदी आणि लवकर बरे व्हा. तोपर्यंत धन्यवाद. कसं वाटलं सर?